भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच अशी घटना घडली की भारतीय सैन्य दलाच्या दोन लष्करी महिला अधिकाऱ्यांनी एखाद्या मोठ्या सैन्य ऑपरेशन बद्दलची मीडियाला माहिती आणि पाकिस्तानला स्पष्ट शब्दात इशारा दिलाय, ज्याचा अर्थ आहे की पहलगाम हल्ल्यात हिंदू पुरुषांचा जीव गेल्यानं ज्या आईनं मुलगा गमावलाय, ज्या पत्नीनं पती गमावलाय, ज्या बहिणीनं भाऊ गमावलाय त्याचा बदला घेण्यासाठी भारतीय स्त्रीच सक्षम आहे. सोबत ही एक पाकिस्तानसाठी स्पष्ट धमकी आहे. तुम्ही पुन्हा वळवळ कराल तर भारतीय महिलाच तुम्हाला सडेतोड उत्तर देण्यासाठी पुरेशी आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पंधरा दिवसानंतर सात मे रोजी रात्री भारतानं operation sindoor राबवत पाकिस्तान आणि पीओके मधील नऊ दहशतवाद्यांच्या तळावर air strike करून बदला घेतला आहे. त्यानंतर त्याची माहिती देण्यासाठी भारतीय लष्करानं आज सकाळी एक पत्रकार परिषद घेऊन त्याबद्दल मीडियाला सविस्तर माहिती दिली. त्या पत्रकार परिषदेचे नेतृत्व परराष्ट्र सचिवांसोबत दोन महिला लष्करी अधिकाऱ्यांनी केले असून ज्यातून अनेक अर्थ स्पष्ट होत आहेत. ते नेमके अर्थ कोणते, त्या दोन महिला लष्करी अधिकारी कोण आणि त्यांनी पत्रकार परिषदेच्या शेवटी पाकिस्तानला काय इशारा दिलाय याची सगळी स्टोरी या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता story dot com. Video सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. बावीस एप्रिलच्या दुपारी जम्मू काश्मीरमधील पहलगामच्या बैसरन व्हॅलीत देशभरातून आलेल्या हिंदू पर्यटक पुरुषांना निवडून निवडून दहशतवाद्यांनी मारलं, ज्यामध्ये सव्वीस निष्पाप पुरुषांचे त्यांच्याच आई, पत्नी, बहिणीसमोर जीव घेतले गेले. ज्या घटनेनं फक्त भारतच हळहळला नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावरून मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त करण्यात आला. या हल्ल्याचा पुरेपूर बदला घेण्यासाठी भारत मागील पंधरा दिवस रात्रंदिन कामाला लागला होता. अखेर सात मेच्या रात्री एक ते दीडच्या दरम्यान air strike करून पाकिस्तान आणि पीओके मधील नऊ दहशतवाद्यांचे तळ भारतानं उद्ध्वस्त करून सडेतोड उत्तर दिलं आहे आणि त्या राबविलेल्या ऑपरेशनचं नाव होतं operation sindoor. प्रत्येक भारतीय पाकिस्तानला दिल्या जाणाऱ्या ज्या उत्तराची वाट पाहत होता ते भारतीय हवाई दलाने अवघ्या पंचवीस मिनिटात अख्खा पाकिस्तान झोपेत असताना करून दाखवलं. पण खरी स्टोरी पुढे आहे. या सगळ्या घटनेबद्दल सविस्तर माहिती देण्यासाठी आज सकाळी एक पत्रकार परिषद भारतीय लष्कराने घेतली, ज्याचं नेतृत्व कर्णल sofia qureshi आणि wing commander vyomika singh यांनी परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांच्यासोबत केलं. ही अशी घटना आजपर्यंतच्या भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच घडली आहे, ज्यामध्ये भारतीय सैन्य दलाच्या एखाद्या मोठ्या ऑपरेशनची माहिती महिला अधिकाऱ्यांनी सहभागी होऊन दिली आहे. यातून सरळ सरळ स्पष्ट होतं की आज भारतीय स्त्री पाकिस्तानला सडेतोड उत्तर देण्यासाठी सक्षम आणि पुरेशी आहे. ज्याप्रमाणे operation sindoor नाव दिलं गेलं, त्याच पद्धतीनं भविष्यात भारतीय महिला कोणत्याही प्रसंगाचे नेतृत्व करत शौर्य आणि कर्तृत्व दाखविण्यास सज्ज आहेत.
ते चित्र या प्रसंगातून आपल्याला दिसतं. या दोन महिला अधिकारी कोण आहेत आणि त्यांची कारकीर्द काय आहे ती माहिती घेऊ. कर्णल sofia qureshi या भारतीय लष्कराच्या सिग्नल कॉर्प्समधील फोर्स अठरा या प्रशिक्षण तुकडीचे नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी आहेत, जी तुकडी आशियान आणि इतर देशांचा समावेश असलेल्या बहुराष्ट्रीय क्षेत्रीय सरावात सामील असते. कर्नल कुरेशी फक्त भारतच नाही तर लष्करी भूमिकांमध्ये महिलांचा सहभाग वाढविण्यासाठी वचनबद्ध असलेल्या सर्व सहभागी राष्ट्रांमध्ये त्या एकमेव महिला कमांडर होत्या. त्यांनी दोन हजार सहा मध्ये काँगोमधील भारतीय मिशनमध्ये भाग घेतला होता. तसेच त्यांनी संयुक्त राष्ट्राच्या शांतता प्रस्थापित करणाऱ्या आणि मानवतावादी मिशनमध्ये सक्रियपणे काम केले. दोन हजार सोळा मध्ये दक्षिणेच्या लष्कराचे आर्मी कमांडर बिपिन रावत यांनी त्यांच्या नेतृत्वाचा आणि कार्याचा गौरव केला आहे. तर wing commander vyomika singh यांना शालेय जीवनापासूनच एअरफोर्सची आवड होती. त्यांच्या घरच्यांनी आकाशापासून प्रेरित होऊन त्यांचं नाव व्योमिका असं ठेवलं होतं, ज्याचा अर्थ आहे the one who resides in the sky असा होतो. vyomika singh यांनी अभियांत्रिकीची पदवी प्राप्त केली असून त्या त्यांच्या कुटुंबातील सैन्य दलात सामील होणाऱ्या पहिल्या व्यक्ती आहेत. त्यांनी भारतीय सैन्य दलाच्या वायुदलात हेलिकॉप्टर पायलट म्हणून करिअरची सुरुवात केली आहे. vyomika singh यांनी वायुदलातील चेतक, चित्ता सारखे लढाऊ विमाने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत जम्मू काश्मीर आणि नॉर्थ ईस्ट भागात अतिउंचीवरच्या ठिकाणावर उडवली आहेत. व्योमिका यांनी आजपर्यंत दोन हजार पाचशे पेक्षा अधिक तास लढाऊ विमाने उडविण्याचा विक्रम केला आहे. दोन हजार एकवीस मध्ये सिंग यांनी एकवीस हजार सहाशे पन्नास फूट उंचीवरील हिमालयीन शिखर माउंट मणिरंगवरच्या त्रिसेवा मिशनमध्ये भाग घेतला होता. एवढ्या कठीण जागेवर मिशनमध्ये महिला असून सुद्धा त्यांनी आपलं शौर्य दाखवत जिम्मेदारी पार पाडली होती. त्यावेळी त्यांनी दाखवलेलं साहस लष्करातील वरिष्ठ नेतृत्वाने ओळखून त्यांचा गौरव केला होता. अशा खडतर मोहिमेतील त्यांचा सहभाग भारतीय सैन्यात महिलांच्या वाढत्या भूमिकेचं प्रतिबिंब असल्याचं त्यावेळी लष्कराकडून सांगण्यात आलं होतं. आज पत्रकार परिषदेच्या शेवटी wing commander vyomika singh यांनी पाकिस्तानला स्पष्ट शब्दात इशारा दिलाय, ज्यात त्या म्हणतात, पाकिस्तानने जर ऑपरेशन सिंदूरला प्रत्युत्तर देण्यासाठी किंवा ज्यामुळं आणखी परिस्थिती बिकट होईल असे दुष्कृत्य केलं तर भारतीय सशस्त्र दल पाकिस्तानच्या अशा कृत्याला प्रत्युत्तर देण्यास सज्ज आहे. एकंदरीत आज भारताने पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा operation sindoor राबवून बदला तर घेतला आहे, पण भारतानं जगाला एक संदेश दिला आहे की आमच्या मुलींचे संरक्षण कसे करायचे ते आम्हाला माहीत तर आहेच, पण आज आमच्याकडे असे महिला नेतृत्व आहे की ते भारताचं संरक्षण करण्यास सक्षम आहे. सोबतच भारताने हेही स्पष्ट केलं की आम्ही पाकिस्तानपेक्षा हजारो पटीनं वेगळे आहोत, जिथं नेतृत्व करताना महिला आणि पुरुष किंवा जात आणि धर्म पाहत नाहीत. पत्रकार परिषदेच्या वेळी कर्णल sofia qureshi आणि wing commander vyomika singh या दोन महिला केवळ ऑपरेशन सिंदूरचे नेतृत्व करत नव्हत्या, तर त्या दोन गणवेशात दोन श्रद्धा राष्ट्रसेवेसाठी कटिबद्ध असल्याचा संदेश संपूर्ण विश्वाला देत होत्या. त्यांच्या त्या पत्रकार परिषदेतील एक एक शब्द आणि त्याचा गर्भित अर्थ शौर्य, धमक, त्याग, एकता आणि शक्तीचं दर्शन घडवणार आहे. ज्यावेळी विंग कमांडर सिंग शेवटी एक वाक्यात पाकिस्तानला इशारा देतात की जर पाकिस्तानने परिस्थिती बिकट होईल असं दुष्कृत्य आगामी काळात केलं तर आम्ही जशास तसं उत्तर देण्यास सज्ज आहोत. vyomika singh यांचे ते शेवटचे शब्द ऐकून प्रत्येक भारतीयाचा ऊर भरून आल्याशिवाय राहणार नाही. आज भारताने पहलगाम हल्ल्याचा जो बदला घेतला आणि भारतीय महिलांचे नेतृत्व पुढे आणून जगाला जो संदेश दिलाय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.